Hello friends, good morning.
आज स्पेशल
तर आज आम्ही चाललो आहे रक्षाबंधनला.
आज पण आहे रक्षाबंधन, असा तो बांधणार आहे. आता जायची मग मुंबईला, तर मग आधी आईस्क्रीम खाऊन जायची मग. चला फ्रेंड्स, बाय.
तर आज आम्ही चाललो आहे मुंबईला, कारण आरती ताई रक्षाबंधनला नव्हत्या आल्या, त्याच्यामुळं आम्ही चाललो आहे आज रक्षाबंधन करायला. आणि उद्याच
तर चला मग.
पुण्याला पण एक कार्यक्रम आहे, तर तो करायचा आहे आणि मग आम्ही नंतर पुढे जाणार आहोत मुंबईला.
हा हा,
चला मग,
चला फ्रेंड्स,
तुमच्यासोबत मी आजचा प्रवास शेअर करते.
अशा.
पाऊस तर लईच दिसतोय, जायला नको का काय?
पुण्यामध्ये खूप पाऊस चालू आहे आता सध्या, हे बघू शकता तुम्ही. तर पुण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस चालू आहे आणि हा ब्लॉग जो आहे तो श्रावण महिन्यामधला आहे, चौथ्या शनिवारचा आहे. आणि आम्हाला जायचं होतं मुंबईला. त्या अगोदर शनिवारी एका यांच्या स्टाफमधल्या एका जणाची वास्तुशांती देखील होती, तिथे पण जायचं होतं. आणि त्या अगोदर आम्ही आता त्यांच्या मित्राच्या घरी पोहोचलो आहे. तिथे आता जेवण वगैरे करून थोडं फ्रेश झालो, नंतर साडी वगैरे घातली आणि पुण्याला निघालो आम्ही. तर तिथे वास्तुशांती झाली, तिथे काही ब्लॉग शूट नाही केला. तर आता आम्ही निघालो आहे मुंबईला आणि मागं बसले आहे शैलेश भैया आणि त्यांचे वाईफ बसलेले आहेत आणि आम्ही ते पण येणार होते मुंबईला. तर आम्ही चाललो आहे सगळेजण. ते मुंबईला जातानाचा, पुण्यावरून मुंबईला जातानाचा पहिला टोल लागलेला आहे.
वो है ना उधर से सिंगल नहीं, ये इधर टोल को जगह चाहिए ना इन गाड़ियों के लिए, इधर चौड़ा कर दिया, उधर इसका छोटा है उसका चौड़ा है, ऐसा है। जो पहाड़ी इलाका है पूरा छोड़ देगा, अंदर ही अंदर घूम के जाता है वो। लेकिन उसको अभी कई से कितना 1-1.5 साल से काम ही चल रहा है, मालूम नहीं कब करेगा।
<laughs> भी कम से कम 900 रुपये टोल है.
अरे.
ये हो जाएगा तो कम से कम 1400 1500 टोल ही हो जाएगा, लेकिन ट्रैफिक का कोई नाम नहीं रहेगा.
तर घाटामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस होता आणि धुकं तुम्ही पाहू शकता किती पडलेला आहे आणि खूप छान वाटत आहे एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि ड्रायव्हिंग वगैरे खूप छान वाटत होतं, एकदम मस्त. हा पहिला बोगदा लागलेला आहे. तर आम्ही आता हा एक्सप्रेस हायवे सोडून जुन्या घाटाने जायचं ठरवलं आहे, कारण यांचे मित्र जे आहेत त्यांना पण जुना घाट पाहायचा होता, त्यामुळे आम्ही जायचं ठरवलं होतं इकडनं जुन्या घाटाने. थोडं फिरत फिरत जायचं होतं आम्हाला, म्हणजे महडचा गणपती आणि त्यात आणखीन एक मठ आहे तो पण पाहायचा होता. पण झालं असं की
कौन सा? ये ऊपर वाला गया अभी एक्सप्रेस हाईवे, ये पुराना हाईवे.
इकडून गाड्या फास्टच येतात.
अच्छा, इसमें नो एंट्री है अभी, नहीं क्या?
का बरं? का बरं नो एंट्री आहे?
नो एंट्री नाही, इकडून वन वे केलाय त्याला.
अच्छा,
<laughs>
त्यामुळे आम्ही चाललो आहे रिटर्न. <laughs> त्यामुळे आम्ही परत
वापसी में मिलेगा, वन वे कर दिया उसको.
हा, त्यामुळे आम्ही परत वन वे केलेला आहे आणि त्यामुळे आम्ही परत चाललो आहे आता हायवे. किती पाऊस आहे बापरे.
तर घाट संपला आणि आम्हाला थोडीशी भूक लागली होती, तर आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलो होतो, कारण पूर्ण हायवेमध्ये ना कुठेही थांबायला जागा नसते, हॉटेल वगैरे नसतात. त्यामुळे घाट संपला आणि मग आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो आणि खूप छान नाश्ता भेटला आम्हाला. कोथिंबीर वडी घेतली होती, वडापाव, बनपाव, चहा व भजे असं घेतलं होतं, कारण थोडी. आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रकारचे नाश्त्याचे प्रकार पाहायला भेटते, त्यामुळे तुम्हाला जे घ्यायचे तुम्ही ते घेऊ शकता. आणि इथे शंभू खात आहे, फ्रेंच फ्राईज खात आहे, त्याला तेच आवडतं, कुठेही जा हेच लागतं त्याला, हॉटेलमध्ये गेलं तरी हेच फ्रेंच फ्राईजच खायचे असतात. तर नाश्ता केला आणि आम्ही निघालो उरणला जाण्यासाठी.
तर उरणला घरी पोहोचण्यासाठी आम्हाला अजून 1-1.5 तास तरी लागणार आहे, कारण ट्रॅफिक वगैरे पण असते संध्याकाळी, त्यामुळे थोडा उशीरच होईल जायला. बघू किती वेळ लागतोय आता.
कुठं आलो शंभू आपण? चला आता.
अरे इकडे चालू कर माझा. हॅलो गाईस, आम्ही आज आलो आहे मुंबईला. हे बघ आमची आराध्या, बघा बघा त्यांचं घर कसं आहे, चांगले का नाही?
हा, मस्त आहे, मस्त.
बघा बरं.
बघा बरं.
चला मग, चला उठा.
फिर से बता, फिर से.
आम्ही मुंबईला आलो.
Hello guys.
हिरवी चांगले दिसते.
नाही नाही, पुण्यात.
तर साहेब खाली फिरायला गेलते आणि त्यांना ही आज
खाया है उसने कुछ तो एकदम देखना.
मी तर खूपच घाबरले. मी नव्हती गेली, पण त्यांनी व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ बघूनच मी घाबरले. आणि जवळून पण तुम्हाला ते दाखवत आहे.
अरे क्या करता है वो?
बघा कसले डेंजर आहे बापरे.
अरे इतना जल्दी थोड़ी मुड़ेगा वो.
खूपच असे पावसाळ्यात वगैरे असे प्राणी आहे ना बाहेर निघतात. मी पहिल्यांदाच बघितली अजगर. आणि नंतर वरती आले आणि नंतर सगळेजण जेवायला बसले आहे. आरती ताईंनी खूप छान जेवण बनवलं होतं, खूपच जास्त बनवलं होतं जेवण. बघू शकता किती बनवलं आहे, बरेच प्रकार काय काय बनवले. सर्वांनी जेवण केलं. नंतर आरती ताई आणि मी बसले जेवायला. तर जेवणामध्ये तर फ्राय केलेले वांग्याचे काप होते, भजे होते, तांदळाची खीर होती, मटर पनीरची भाजी, चपाती, डाळ भात आणि मसूरची भाजी पण होती. एवढे सर्व बनवलं होतं त्यांनी आणि खूप पोट भरून जेवलो आम्ही. खूप छान बनवलं होतं आरती ताईंनी जेवण. आणि नंतर आम्ही जेवण केलं, बाकीचं सगळं आवरलं आणि नंतर बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो. आणि असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.